दोन हजार चोवीसच्या पूर्वसंध्येला पुण्यामध्ये एक सुंदर उपक्रम जो आहे तो सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कसब्याचे आमदार hemant rasane आपल्या सोबत आहेत. अ, आमदार साहेब, आपण एक अतिशय सुंदर उपक्रम या ठिकाणी राबवताय अलका चौकामध्ये, दारू नको दूध प्या अशा अ, हा जो उपक्रम आहे तो नेमका काय आहे सांगा.
हा आपला जो कसबा मतदारसंघ आहे याच्याकडे एक मतदारसंघ तो आहेच, पण तो मतदारसंघ न बघता ही पवित्र भूमी म्हणून याच्याकडे आम्ही बघतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून या भूमीची निर्मिती केली. त्याचबरोबर लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याचा संदेश येथून दिला. आठशे पाच झेंडा अपराजित योद्धा बाजीराव पेशव्यांनी याच भूमीतनं दिला. लोक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ याच ठिकाणी रोवली. अशी पावित्र्य पवित्र भूमी असणारा हा कसबा की ज्याने देशाला विश्वाला एक संदेश दिला, अशा ह्या पवित्र वास्तूतनं पवित्र मतदारसंघातून आज जो पाश्चात्य संस्कृती जी आहे तिच्यातलं चांगलं घ्यावं. आज इंग्रजी कॅलेंडरनुसार हे वर्ष संपतंय, आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला चालू होतं, परंतु संपूर्ण दैनंदिन जे व्यवहार आहे हे इंग्रजी कॅलेंडरनुसार चालतात. त्यामुळे आज ह्या वर्षाची अखेर इंग्रजी कॅलेंडरमुळे असल्यामुळे पाश्चात्य ज्या पद्धतीने तो उत्सव साजरा करतात त्या उत्सवात तो ओंगळ अंगोळ रंग जो प्रकार आहे तो टाळून आपल्या संस्कृतीचं पावित्र्य जपून या वेळेस जी तरुण पिढी आहे जिने विश्वाला आपल्या देशाचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान, त्यांनी धर्म, संस्कृती, परंपरा आणि विकास याची जी गती ठेवलेली आहे आणि विश्वाचं नेतृत्व करण्याची जी आपली क्षमता निर्माण केलेली आहे ते विश्वाचं नेतृत्व या तरुण पिढीने करावं, जगाला आपला एक संदेश द्यावा, जगाची एक वेगळी दिशा द्यावी. ह्या दृष्टिकोनातून ह्या तरुण पिढीला आम्ही संदेश देऊ इच्छितो की आपण ह्या जगाचं नेतृत्व चांगल्या पद्धतीने करण्याकरता दारूच्या आहारी जाता तुम्ही दूध प्या, सशक्त व्हा.
नक्कीच नक्कीच कुठेतरी अ, पुण्यामध्ये आपण पाहिलं असेल गेल्या अनेक दिवसांपासून किंवा अनेक महिन्यांपासून पुण्यामध्ये पब संस्कृती जी आहे ती रूढ होऊ पाहतीये आणि अशातच कोंढव्यामध्ये एक प्रकार घडलेला आहे. कोंढव्याच्या पब मध्ये नवीन वर्षाच्या स्वागत करण्यासाठी काही साधनं जी आहे ती देण्यात आली होती, आक्षेपार्ह साधनं होती. त्यामुळे अ, एक काय कशा पद्धतीने बघतात या सगळ्या गोष्टी?
त्या सगळ्या गोष्टींनाच काउंटर करण्याकरता आपल्या संस्कृतीचा प्रचार प्रसार केला पाहिजे. आज जर तुम्ही बघाल तर भारतीय जनता पार्टीचे सगळे तरुण कार्यकर्ते हे सगळेजण रस्त्यावर उतरून आम्ही जो दूध प्यायचा संदेश द्या हो, अशाच ज्या प्रवृत्ती आहेत की ज्या आपल्याला ठेचल्या पाहिजेत त्या पद्धतीने त्याकरताचा हा आमचं पाऊल आहे आणि ह्याच्यानंतर आम्हाला त्याच्यात यश येईल असं आम्हाला वाटतं.
नक्कीच अ, या अ, कसबा मतदारसंघाचा एक लोकप्रतिम प्रतिनिधी म्हणून आणि एक अ, एका पक्षाचे ने- नेते म्हणून ए, संपूर्ण तरुणांना काय आव्हान कराल?
मी तरुणांना हेच आवाहन करेल, गेल्या दोन हजार चौदा पासून आपल्या देशाचं लाडके नेतृत्व मोदी साहेब, या राज्याचे नेते फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली देश, राज्य आहे, शहर हे विकासाची एक गती गाठलेली आहे. आपण या संपूर्ण जगाचं नेतृत्व करायला चाललेलो आहोत. पंचवीस टक्के गरिबी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या देशातली कमी झालेली आहे. पुढील काळात सर्वांना समृद्ध करणं हा आपला अजेंडा आहे आणि ह्या सगळ्या जगाचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारे मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली येणारी पिढी ही देशाला विकसित, आपलं धर्म, संस्कृती, परंपरा जपणारी तयार करणं हे आपला उद्देश आहे आणि याकरता आपण सर्वांनी काम करावं हा मला तरुणांना संदेश आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी पुण्यातल्या अलका चौकामध्ये दारू नको दूध प्या अशा पद्धतीचा संदेश जो आहे तो hemant rasane जे कसब्याचे आमदार आहेत त्यांच्याकडनं त्यांच्याकडनं देण्यात येतोय. खरं तर पुण्यामध्ये अ, पब संस्कृतीचं वातावरण असतानाच अ, सा- पुण्याचं सांस्कृतिक जे ठेवण आहे ते जपण्याचं काम आमदार hemant rasane यांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.